गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती 6 सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही. असे म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माता, पालनकर्ता तसेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात. अनंत रूपात ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात. म्हणून या दिवशी लोक विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख, शांती आणि समृद्धी मागतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात. अनंत सूत्र म्हणजे एक दोरा असतो, त्याला 14 गाठी मारलेल्या असतात. पुरुष तो दोरा उजव्या हातात बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातात बांधतात. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात. अनंत सूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकट येत नाही. ज्या लोकांच्या घरी 10 दिवसाचे गणपती असतात ते या दिवशी बाप्पाला विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप हा दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ संयोग निर्माण होत आहेत, ज्यात सुकर्मा आणि रवियोग यांचा समावेश आहे. यासोबतच धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. या योगांमध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे प्राप्त होत असतं. अनंत चतुर्दशीला पूजेचा शुभ काळ दिवसभर असतो. स्नान ध्यान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:02 पासून 1:41 असणार आहे. या व्रताच्या प्रभावाने पांडवांनी आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर हा सुपारीचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची, नसतील तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची, त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाण्याने किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न येत नाही. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदाचे फूल अर्पण करायचे, 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता की अगदी मोदकाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची, चंदन लावून घ्यायचं आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा या दिवशी महत्त्व दिलं जातं. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्याला लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा आवर्जून पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण हे शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही मागायची आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्येही सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होते, त्यासोबतच सुख आणि समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरतात. म्हणून आपल्याला हा एक सुपारीचा उपाय जो आहे तो आवर्जून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे, पण जी सुपारी आपण घेणार आहे ती नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये घेतलेली सुपारी जी आहे ती आपल्याला या उपायामध्ये वापरता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान, ज्याला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पानसुद्धा म्हणतात, ते सुद्धा घ्यायचं आहे. हे जे पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावं, कुठे तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, विधिवत देवपूजा करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला या सुपारीला ठेवायचं आहे.
आता या सुपारीवर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला त्यावर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता या सुपारीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या कुंकवाने आपल्याला त्या विड्याच्या पानावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आता एक प्लेट घ्यायची आपल्याला. आता त्या प्लेटवर आपल्याला जे स्वास्तिक काढलेलं विड्याचं पान आहे ते ठेवायचं. त्या पानावर आपल्याला सुपारी जी आहे ती ठेवून घ्यायची. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. किंवा आता तुमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तुम्ही अगदी ही प्लेट गणपती बाप्पांसमोर ठेवली तरीही चालणार आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचे, 11 पांढरे तीळ घ्यायचे, तसेच एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा घ्यायचा आहे. आता या तिन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि त्यानंतर हे तिन्ही वस्तू जे आहेत ते आपल्याला त्या विड्याच्या पानावर अर्पण करायचे आहेत. तिळांना दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं, तसेच तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आहे. किंवा आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला या सुपारीला देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला या सुपारीला उचलून घ्यायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये या सुपारीला आपल्याला ठेवून त्याची पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, तिजोरी असेल किंवा कपाट असेल तिथे ठेवू शकतात किंवा अगदी तुमच्या व्यवसायाच्या स्थानावर सुद्धा ठेवू शकतात. जेव्हा आपण अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्याजवळ ठेवतो तर त्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, आपल्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे व्हायला लागतात, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत साक्षात गणपती बाप्पा ह्या भूतलावर असतात आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.